नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन निर्णय घेण्यात आलेला आहे. अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. संपूर्ण माहिती पाहणार आहोत. बघा, एवढे अर्ज ह्या ठिकाणी मंजूर झाले. तब्बल बघा, जर आपण पाहिलं तर 1 कोटी 40 लाख अर्ज महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी आलेले आहेत. त्यापैकी किती अर्ज मंजूर झाले त्याची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. किती नामंजूर झाले त्याची देखील माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. किती अर्ज जे आहेत ते रिजेक्ट केले गेले त्याची माहिती देखील तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर सर्वांनी लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात अगोदर मिळत असतात. त्यानंतर बघा, आता बघा, ज्यांचे ज्यांचे अर्ज मंजूर झाले ते संपूर्ण ज्या काही माता भगिनी त्या माता भगिनी पैसे येण्याची वाट पाहतात, आमच्या अकाउंटला कधी पैसे जमा होतील त्याची वाट पाहतात. तर बघा, ह्या ठिकाणी पैसे येण्याची तारीख देखील ठरलेली आहे. तर ती तारीख देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्या दिवशी तुमच्या अकाउंटला पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत, त्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती त्या ठिकाणी दिली गेली आहे. तर बघा, लगेचच आपण संपूर्ण जो काही नवीन निर्णय झालेला आहे त्याची माहिती पाहूया. तर बघा, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी पाहू शकता. बघा, लाडकी बहीण योजनेसाठी तब्बल 1 कोटी 40 लाख महिलांचे अर्ज. बघा, 1 कोटी 40 लाख महिलांचे अर्ज आलेले आहेत. किती अर्ज ठरलेले आहेत वैध? बघा, जर आपण पाहिलं तर 1 कोटी 40 लाखपैकी किती अर्ज या ठिकाणी पात्र ठरले आहेत त्याची माहिती पाहणार आहोत. आकडेवारी या ठिकाणी समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती बघा, राज्याच्या अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला सर्वत्र मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. राज्यभरातील तब्बल 1 कोटी 40 लाख महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला असून यातील जवळपास 1 कोटी अर्जांची छाननी पूर्ण झाल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा, 1 कोटी अर्जांची या ठिकाणी छाननी जी ती पूर्ण झाली आहे. राहिले फक्त 40 लाख अर्ज. 40 लाख अर्जांची या ठिकाणी छाननी जी ती बाकी असल्याची माहिती पाहायला मिळते. तर लवकरच ते देखील अर्ज या ठिकाणी छाननी करून त्या ठिकाणी जे काही असेल पात्र अपात्र ते केले जातील आणि राहिलेले जे काही असतील तर ते देखील त्या ठिकाणी तपासले जाणार आहेत. अजूनही बहुतेक माता भगिनी त्यांचे अर्ज भरण्याचे बाकी, तर ते देखील अर्ज त्या ठिकाणी करू शकतात. पुढची माहिती बघा. तर बघा, या अर्जांपैकी 83% अर्ज वैध ठरले असून पात्र महिलांना रक्षाबंधना दिवशी या योजनेतील 2 महिन्यांचे हप्ते मिळणार असल्याचे समजते. बघा, ह्या ठिकाणी जरी रक्षाबंधन सांगितलेलं असलं तरी रक्षाबंधनाच्या अगोदरच तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. 83% अर्ज ह्या ठिकाणी वैध ठरवण्यात आले आहेत. बघा, 83% अर्ज जे ते वैध ठरले आहेत. म्हणजेच जर आपण पाहिले तर 17% अर्ज, या जेवढे काही अर्ज आले आहेत त्यापैकी 17% अर्ज ह्या ठिकाणी रिजेक्ट झाले आहेत आणि 83% अर्ज ह्या ठिकाणी पात्र ठरल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. आता बघा, कोणत्या दिवशी तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत, पैसे येण्याची तारीख ठरलेली आहे ती देखील माहिती आपण पाहूया. तर बघा, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी पाहू शकता. बघा, मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते 17 ऑगस्टला जमा होणार, 3000 रुपये खात्यात येणार. बघा, 17 ऑगस्टला तुमच्या खात्यामध्ये संपूर्ण पैसे जमा होणार आहेत. संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहूया. बघा, आजचीच बातमी आहे, काय माहिती आहे ती पाहूया. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 1 कोटींपेक्षा जास्त अर्ज शासन दरबारी प्राप्त झाले असून या अर्जाचा ओघ अद्यापही कायम आहे. कारण राज्य सरकारने 15 ऑगस्टची मुदत वाढवून आता 31 ऑगस्टपर्यंत लाडक्या बहिणींना अर्ज करण्यासाठी मुदत देण्यात आली आहे. तर बघा, 31 ऑगस्टपर्यंत तुम्हाला अजूनही अर्ज करता येणार आहे. त्यानंतर बघा, त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी महिलांकडून मोठ्या प्रमाणात अर्ज केले जात आहे. त्यातच आता लाडक्या बहिणींसाठी आणखी एक गुड न्यूज आलेली आहे. त्यानुसार 17 ऑगस्ट रोजीच या योजनेचा पहिला हप्ता 3000 रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनापूर्वीच बहिणींना ओवाळणी मिळणार असल्याचे स्पष्ट झालेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 17 ऑगस्टलाच मिळणार असून याबाबत शासन दरबारी निर्णय झालेला आहे. बघा, शासन दरबारी हा निर्णय झालेला आहे. विशेष म्हणजे 17 ऑगस्ट रोजी राज्य सरकारकडून भव्य दिव्य कार्यक्रमाच्या माध्यमातून हे पैसे वितरित केले जाणार आहेत. आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत यावर निर्णय घेण्यात आल्याची माहिती आहे. या कार्यक्रमाला एकाच मंचावरती मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित असणार आहेत. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये पालकमंत्री या कार्यक्रमातून उपस्थित राहतील. 17 ऑगस्टला 2 ते 2.5 कोटी महिलांना पहिला हप्ता देण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारचा विचार असल्याची माहिती आहे. मात्र राज्य सरकारच्या या निर्णयामुळे योजनेसाठी पात्र झालेल्या महिला भगिनींना मोठा दिलासा त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्यानंतर बघा, तालुका, जिल्हा आणि राज्य स्तरावर महिलांच्या आलेल्या अर्जाची टक्केवारी समोर आलेली आहे. त्यामध्ये महिला भगिनींचे मंजूर अर्ज, तर बघा, भगिनींचे मंजूर अर्ज, प्रलंबित अर्ज आणि नामंजूर अर्जही देण्यात येत आहेत. तर प्रलंबित अर्जांमधील काही त्रुटी दुरुस्त करून ते मंजूर केले जाणार आहेत. तर नामंजूर करण्यात आलेल्या अर्जांना पुन्हा नव्याने अर्ज भरण्यासाठी मुदत देण्यात आलेली आहे. आत्तापर्यंत 1 कोटी 40 लाख अर्ज दाखल झाले असून त्यापैकी 1 कोटी अर्जांची छाननीही पूर्ण झालेली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली असून आता त्याची अंमलबजावणीही सुरू झाली आहे. या योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर दिला जाणार आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्याच्या एकत्रित हप्ता म्हणजेच 3000 रुपये लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात थेट 17 ऑगस्ट रोजी जमा होणार आहेत. बघा, 17 ऑगस्ट रोजी थेट तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत. सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेली. तर तमाम माता भगिनींनी लगेच व्हिडिओ लाईक करा, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेटसाठी. तर आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.